नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
कायरी गावात रोजगार सेवकाकडून शेतकरी व घरकुल लाभार्थ्यांची फसवणूक. कायरी गावातील रोजगार सेवकाने शेतकरी व घरकुल लाभार्थ्यांची फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार उघड झालाय. शासनाच्या रोजगार हमी व घरकुल योजनेतील निधीचा गैरवापर करून पात्र लाभार्थ्यांना वंचित ठेवत स्वतःच्या फायद्यासाठी खोटी कागदपत्रे व गैरव्यवहार केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार रोजगार सेवकाने शेतकऱ्यांकडून विविध योजनांच्या लाभासाठी पैसे उकळले, तसेच घरकुल योजनेअंतर्गत मंजूर झालेले लाभ चुकीच्या पद्धतीने वापरले. त्यामुळे गावातील अनेक पात्र कुटुंबांना घरकुलाचा लाभ मिळालेला नाही. या प्रकरणाची माहिती समोर आल्यानंतर ग्रामस्थांत संतापाची लाट उसळली आहे. त्यांनी प्रशासनाकडे तक्रार दाखल करून संबंधित रोजगार सेवकावर कठोर कारवाईची मागणी केली आहे. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार शासनाच्या योजनांचा खरा लाभ पात्र शेतकरी व गोरगरीब जनतेपर्यंत पोहोचायला हवा, पण रोजगार सेवकाने आपल्या पदाचा गैरवापर करून फसवणूक केली आहे. याबाबत तात्काळ चौकशी होऊन अन्याय झालेल्यांना न्याय मिळावा. प्रशासनाने या प्रकारची दखल घेत तपास सुरू केला असून दोषींवर कडक कारवाई होण्याची अपेक्षा ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. India news twenty eight, Jawhar, तालुका गणेश दळवी यांची रिपोर्ट.
गावाचं नाव काय?
काय
कोणाविषयी तक्रार आहे आपल्याला?
अरुण होय.
रोजगार सेवक.
रोजगार
रोजगार सेवक, काय नाव त्याचं?
अरुण
अरुण
अरुण पांडू भोये.
होय पांडुरंग.
पांडू भोये.
अरुण पां- पांडू भोये. कशाविषयी तक्रार आहे?
आंब्याविषयी.
आंबा काजू.
हम्म.
काजू आंबाची लागवड आपण करतो, त्याचं आपल्याला पैसे तीन वर्षामध्ये जमा होतात. तर तुम्हाला कधी लागवड केली तुम्ही आंबा काजूची?
गेल्या वर्षी.
गेल्या वर्षी लागवड केली.
हम्म.
मग अं, एका वर्षातले पैसे तुम्हाला मिळायला पाहिजे. शासन नियमानुसार पन्नास टक्के रक्कम पहिल्या वर्षात जमा होते, तर दीड लाख रुपये रकमेमधून पंच्याहत्तर हजार रुपये जमा व्हायला पाहिजे. तर तुमच्या खात्यावरती किती पैसे जमा झाले?
दहा हजार झाले.
दहा हजार झाले, माझे पाच हजार.
आमचे खात्यावर सात हजार.
आजी, तुमच्या खात्यावर?
माझे खात्यावर काहीच नाही पडले.
तिचे खाते काहीच नाही. माझे माझ्या आणि बायकोच्या खात्यावर खाली दहा दहा हजार टाकले.
माझे खात्यावर नाही, माझे पोराचे नाही, ते दोन पोरांचे पडलं.
पाच पाच.
रोजगार सेवकला सांगितलं का तुम्ही?
सांगला मी, माझ्या खात्यावर काहीच नाही. आज पण मी हे केलं तर काहीच नाही माझे खात्यावर.
सांगला तर तो.
तुमचं वय किती? सत्तर वर्ष असेल का? सत्तरच्या वरती?
असं काय माझं आधार कार्ड आणलेला
हा, असू द्या, असू द्या, असू द्या, असू द्या.
पासष्ट असतात.
पासष्ट.
आणि अजून तुमचे पैसे दुसऱ्याच्या खात्यावर वगैरे जमा झाले का असं काही?
आणि दुसऱ्याच्या खात्यावर जमा झालेले आहेत.
दुसरे झाले.
कोणाच्या खात्यावर जमा झाले?
अ- अमित आरिंग भ- पवार.
अमित पवार.
त्यांना ओळखता तुम्ही?
हो, ओळखता. मागा गेलो त्याच्याकडे तर तो बोलतो काय मी पैसे नेऊन दिले
कोण आहे तो?
तेखर काढून दिले.
रोजगारला दिले ना. तो बोलला माझे पैसे ना ते ते त्याला नेऊन दिले त्यांनी.
अमित भोया कोणाच्या नात्यातला आहे?
न- प- पवार तो
पवार
पवार,
आमचा आमचाच
आमचा
अमित पवार.
नातेवाईक आहे, पण त्यांनी पैसे ते आम्हाला माहीत नाही का त्याच्या खात्यावर टाकले.
आता पण त्यांनी तेखर दिलं का
नाही, पण त्यांनी किती काढून त्यांच्याकडे दिले?
म्हणजे एक मस्टर त्याला प- अडीच हजार दिले, दो, दोन हजार पाचशे. आणि दीपक फसाड तिच्यावर सव्वीसशे रुपये टाकले.
हे दोन हजार पाचशे सव्वीसशे सांगता, तुम्हाला पंच्याहत्तर हजार रुपये मिळायला पाहिजे, तर तुम्ही दोन चार पाच हजाराचा विषयाला म्हणजे तुम्हाला वाटतं भ्रष्टाचार झालाय?
आम- म्हणजे त्यांनी एवढे पैसे नाही आम्हाला दिलेलेच नाही एवढे. हो,
मग काय करायला पाहिजे रोजगार सेवक?
कारवाई करायला
त्याच्यावर कारवाई करायला पाहिजे.
ही कारवाई करायची असेल तर आपल्याला पंचायत समितीकडे जावं लागेल.
हां
हो.
पंचायत समिती तिथं हा प्रश्न ठेवून तुम्हाला कारवाईची मागणी करता येईल.
हां.
तुमच्याकडे काही पुरावा आहेत का, पैसे दुसऱ्याच्या अकाउंटला जमा झालेत किंवा किती जमा झालेत ते?
नाही, ऑनलाईनला आम्हाला चेक करून आम्ही बघितलं.
ऑनलाईनला आम्हाला सांगला का त्यांचे आमचे चार माणसाचे खात्यावर जायला आहेत पैसे.
ऑनलाईन सांगितलं?
हां, सांगितलं, चेक केला ऑनलाईन.
कोणी सांगितलं? ऑनलाईन मध्ये तुमच्याकडे काही पुरावे वगैरे आहेत का?
नाही.
पुरावे त्याचे नाही मागितलं, खाली ऑनलाईन आम्ही बघितलं नावात.
ऑनलाईनवर माझी ऑनलाईन पुरी झाले, मला कुठेही माझे पैसे जमा होतात, पण माझं पैसेच नाही माझ्या खात्यावर पडेल.
जितेशकडे आम्ही चेक करून मा- मागितलं, त्यांनी पण आम्हाला दाखवले.
पण नाही
पैसे जमा झालेलेच नाही आणि
नाही, तिथे खाते का-
माझे मा
रोजगार सेवक सांगतो पैसे जमा झाले,
काहीच नाही. हा.
तो सांगत जाय तर आज पण मी पाहिलं, आज पण मी आणलाय तर तो आलाय कुठं तर पळाला का काय निघून, नाही तर माणूस
जमा झालाय दुसरे खात्यावर पैसे.
म्हणजे तुमची फसवणूक झाली असं तुम्हाला सांगायचं.
मिळाला. हा, फसवणूक झाली.
दुसरी कुठली फसवणूक आहे? घरकुलाची
कायरी तक्रार
आपली कोणाविषयी तक्रार आहे?
आपली म्हणजे रोजगार सेवक विषय, म्हणजे त्याचे अरुण पांडुभाई.
रोजगार सेवकचं नाव अरुण पांडू भोये. कशाविषयी तक्रार आहे?
या घरकुलीचे म्हणजे पैसे, मस्टराचे पैसे जी कामावर माणसं लावलेली त्यांचे पैसे त्यांनी खात्यावर टाकलेलेच नाही. फक्त एक जणाचे पैसे टाकले माझ्या खात्यावर, सहा हजार रुपये त्यांनी काढले. बाकी तीन माणसाचे पैसे खात्यावर पडेलच नाही. आणि तो सांगतो काय मेघेल जाऊन बघ, मेघेल जाऊन बघतो तिथं पण दाखवत नाही. म्हणजे दाखवत नाही, ते सांगतात का पैसे पडलेलेच नाही. मी त्याला येऊन विचार सदस्य दीपेश सौरा यांच्याकडे गेलो, त्यांनी मी सांगितलं, त्यांनी चेक केला आणि तिथे ऑनलाईनला दाखवतो ते पैसे दुसऱ्याच्या खात्यावर पडलं, ते त्यांनी काढून खाल्लं, आम्हाला दिलेलेच नाही ते पैसे.
दुसऱ्याच्या खात्यावर पैसे जमा झाले म्हणजे तुमची फसवणूक केलेली आहे, हा भ्रष्टाचार झालेला असं सांगायचं तुम्हाला.
हां, दुसऱ्याच्या खात्यावर जमा झाले. फसवणूक म्हणजे जाम फसवणूक झाली. हो, असं झालेलं आहे सर.
त्याच्यावरती काय कारवाई व्हावी?
कारवाई म्हणजे आमची एक तर भरपाई करून द्यावी, नाही तर त्याच्यावर कारवाई सरकारने ची झालीच पाहिजे. आणि ही जर आमची भरपाई करून दिली नाही तर कारवाई त्याच्यावर करावंच लागेल, म्हणजे झालीच पाहिजे सरकारच्या वतीने.
असं माझं सांगणं आहे.
ऐका ना, जे तुमचे मास्टर टाकले होते ते जे तुम्हाला महिना, तारीख, वार माहीत आहे का?
हं. नाही माहिती, मी शिकलेलाच नाही तर मला नाही माहिती तेवढं.
म्हणजे हा अशिक्षित आहे, म्हणजे हे लोकांचं ते रोजगार सेवक आहे ना, सुशिक्षित आहे, म्हणजे यांच्या कुठंतरी जे माणूस कमी शिकलेले आहेत त्यांचा हे अ, रोजगार सेवक अ, फायदा घेतात.
मग आम्ही येडी माणसं, शिकेल नाही काही नाही. जो शिकेल तो ऑनलाईनला पाहतो.
बरोबर.